श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या नशिबी आलं. वेड्याच्या बायकोने केले होते लाडू, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. चेंडू चेंडू म्हणून त्याने खेळायला घेतिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केला होता चिवडा, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. केर कचरा म्हणून त्याने बाहेर फेकला. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या करंज्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. होडी होडी म्हणून त्याने पाण्यात सोडिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याच्या बायकोने केल्या होत्या चकल्या, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. बांगड्या बांगड्या म्हणून त्याने खेळायला घेतिले. श्रीकांता कमलाकांता असं कसं झालं, असं कसं वेड माझ्या कपाळी आलं. वेड्याची बायको झोपली होती पलंगावर, तिकडून आला वेडा त्याने निरखून पाहिले. मेली मेली म्हणून त्याने जाळून टाकिले.